तुझी ही अभंगवाणी इतरांना कळाली पाहिजे.
<laughs> मला कुठून हे जमायला? काम उपसता उपसता सूर्य कलतो कधी आणि उजाडतो कधी हे सुद्धा समजत नाही मला.
आणि बोलते कोणाशी?
यापुढे तुझे अभंग मी लिहून ठेवत जाईन.
<laughs> खुळा रे खुळा, असा कसा रे तू खुळा?
जना, मी भावभक्तीचा भुकेला आहे बघ.
देवा, आता मंदिरात परतण्याची वेळ झाली. पहाट होईल आता, लोक काकड आरतीला येतील.
कोणाशी बोलत बसली ही?
एवढा एक घाणा झाला की जाईनच मी.
बघतेच. ए जने, काय ग ए जने, कुणाशी बोलत बसली होतीस? कोण होतं इथे?
अ- अगं आई, कुणी नाही.
कुणी नाही कसं? इ- इथे कोणीतरी बसलं होतं.